vidarbh mahsul सेवक संघटनेचे ठिय्या आंदोलन यशस्वीपणे पार पडले. आर्वी व समुद्रपूर तहसीलदारांना निवेदन सादर. विदर्भ महसूल सेवक संघटना तालुका शाखा समुद्रपूर व आर्वी यांच्या वतीनं आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात चतुर्थ श्रेणी दर्जा मिळवण्यासाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महसूल सेवक, कोतवाल मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या आंदोलनाचे प्रमुख उद्दिष्ट महसूल सेवक यांना शासन दरबारी चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळवून देणे हे होते. या मागणीसाठी समुद्रपूरचे तहसीलदार कपिल हटवा तसेच आर्वी तालुक्याचे तहसीलदार हरीश काळे यांनाही निवेदन देण्यात आलंय. राज्यभरातील महसूल सेवक हे गाव पातळीवरील शासकीय यंत्रणेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. शासनाचे आदेश, कर वसुली, पंचनामे, जनगणना, निवडणुका, आपत्ती व्यवस्थापन, कायदा सुव्यवस्था आदी विविध जबाबदाऱ्या हे कर्मचारी पार पाडत असतात. परंतु अजूनही त्यांना शासनाकडून आवश्यक दर्जा, वेतन व सेवा सुविधा मिळाल्या नाहीत, ही खेदजनक बाब आहे. यावेळी मुख्य मागण्यांमध्ये महसूल सेवक यांना तात्काळ चतुर्थ श्रेणीचा दर्जा प्रदान करावा, नियमित वेतन श्रेणी व सेवा सुविधा लागू कराव्यात, ग्राम महसूल अधिकारी व महसूल सहाय्यक पदासाठी 25% जागा आरक्षित ठेवाव्यात इत्यादी मागण्या करण्यात आल्या. आंदोलन शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडले. तहसीलदारांनी निवेदन स्वीकारून या संदर्भातील मागण्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कोतवाल सेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जनसंग्राम न्यूजकरिता आर्वीवरून आमचे प्रतिनिधी सुहास टाकरे, तर समुद्रपूरवरून आमचे प्रतिनिधी मनवर शेख, Wardha.